केलवार आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आणि त्यांच्यासोबत तिथले स्थानिक उमेदवार हंसराज अहिर सुद्धा आहेत.
सर, एकंदरीत जर वातावरण बघितलं, हंसराज अहिर निघणार आहे आणि त्यासाठी आपल्यासोबत हंसराज अहिर होते, मात्र घरात पूजा त्यांच्या सुरू आहे आणि त्यासाठी हंसराज अहिर महाकाली मंदिरात आता निघण्यासाठी आतमध्ये गेले आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणावरनं हंसराज अहिर निघून महाकाली मंदिर चंद्रपुरातलं प्रसिद्ध मंदिर आहे आणि या मंदिरात जाऊन आपलं मत देतील. मंदिरात जाऊन मतदान केंद्रावर येतील. सिटी हायस्कूल परिसरामध्ये जे मतदार केंद्र आहे त्या मतदान केंद्रावरती त्यांचं मतदान असणार आहे. त्याच ठिकाणी या ठिकाणचे आपल्या राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचंही मतदान असणार आहे. 8, 8:30 वाजताच्या सुमारास या ठिकाणी हंसराज अहिर यांचं मतदान होईल आणि यानंतर 11 वाजताच्या सुमारास सुधीर मुनगंटीवार यांचं मतदान होईल. तर तिकडे वरोऱ्यामध्ये आपण बघितलं तर वरोऱ्यामध्ये बाळू धानोरकर जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते सुद्धा मतदानासाठी निघाले आहे. मात्र एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर सकाळी
अक्षय मी तुला थोडंसं थांबवतो. हंसराज अहिर आल्यानंतर पुन्हा एकदा तुझ्याकडे येऊ, पण विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. गोंदियामधून ते आहेत. विवेक, काय वातावरण, काय अपडेट?
मतदानाला उत्साहानं सुरुवात झालेली आहे खरं मिलिंद, आणि आपल्यासोबत आता राष्ट्रवादीचे दिग्गज नेते प्रफुल्ल पटेल आहेत. प्रफुल्लजी, आज मतदानाचा दिवस आहे, तुम्ही जरी रिंगणात नसाल तरी तुमच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, या मतदारसंघाकडे लक्ष आहे, कसं बघता तुम्ही या निवडणुकीकडे?
नाही, ही निवडणुकी प्रफुल्ल पटेलांचीच आहे, तो काय विषयच नाही आहे. कारण या भागाच्या मी मागील 29 वर्षापासून प्रतिनिधित्व करत आलेलो आहो आणि निश्चित जरी 2014मध्ये धोका झाला असेल पण लोकांना ह्या दरम्यान कळायला लागलं आहे की प्रफुल्ल पटेल नसताना किती मोठा या भागाचं नुकसान झालेलं आहे. आणि आमच्या या भागामध्ये जे गोरगरीब आहे, शेतकरी आहे, जे आमचे तरुण युवा आहे, सगळ्यांना आता समजलेलं आहे की झगडे वादे हे बोगस होते, कोणी काही त्याच्यात म्हणजे काही नंतर कोणी बघायला आले नाही. मोदीजी येतात, 2-5 मिनटं भाषण करून जातात, देवेंद्र फडणवीस येतात, 2-4-5 मिनिट त्यांचे भाषण होतात, नंतर काय शेवटी इथे फरक काही लोकांना जाणवला का? अजिबात नाही.
पण प्रफुल्ल पटेल स्वतः निवडणुकीच्या रिंगणात असते तर अजून फरक जाणवला नसता का?
हो, मी राहिलो असतो तर स्वाभाविक आहे की लोकांमध्ये अधिक उत्साह राहिला असता, पण मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की लोकांनी यावेळी ठरवलेलं आहे की आम्हाला प्रफुल्ल पटेलचा साथ द्यायचा आहे. मग मी जरी नसलो तरी लोकं आम्हाला साथ देणार. आमचे उमेदवारही चांगले आहे, अनुभवी व्यक्ती आहे, त्यांनी पण विधानसभेवर आणि राज्य मंत्रिमंडळात काम केलेलं आहे, जिल्हा परिषदवर खूप वर्ष राहिले आणि म्हणून असं एक चांगल्या व्यक्तीला दिलेला आहे आणि सोबत माझा पाठिंबा आहे. आणि लोकांना माहीत आहे आणि मी खात्री दिलं आहे लोकांना की नाना पंचबुद्धेला निवडून द्या, तो तर काम करतीलच, पण त्याच्याबरोबर मी पण काम करणार.
तुम्ही आता नरेंद्र मोदींच्या सभेचा उल्लेख केला, अप्रत्यक्षरित्या तुमच्यावर एक दबावतंत्राचा तिथं त्यांनी उल्लेख केला, तुमचं नाव न घेता दबावतंत्राचा वापर केला, अशी एक चर्चा आहे. या टीकेला तुम्ही कसं उत्तर द्याल?
असं आहे की एकतर पंतप्रधानाला शोभणारी कुठलीही त्यांनी गोष्ट इथे केली नाही, म्हणजे तो एक दर्जा वेगळा असतो आणि हलक्या काहीतरी कुठलाही म्हणजे असा काही भाष्य करणं योग्य नाही. दुसरं, कोणी कोणाच्या दबावतंत्र म्हणजे काय आहे काय, शेवटी देशामध्ये खूप व्यवस्था आहे न्यायासाठी आणि पंतप्रधानांनी स्वतः म्हणजे आधीच म्हणजे सगळ्यांना धमक्या देऊन बसायचं हे काही योग्य नाही. ठीक आहे, ते सगळीकडे चालूच आहे, तुम्हाला दिसून राहिलं शरद पवारांनी.
तुमच्यावर कुठला दबाव नाही आहे. ते म्हणतात की तिहारमध्ये कोणतरी आहे आणि मग त्याचा
अरे कोणाला दबाव आहे हो, हे सगळं म्हणजे त्यांनी बोलले म्हणून काय होते का? लोकांना ठरवू द्या ना. आणि आज तुम्हाला दिसेल की त्यांच्या बोलण्यामध्ये लोकांना तथ्य वाटते की आमच्या बोलण्यामध्ये लोकांना सत्य वाटते.
प्रफुल्ल पटेल यांच्या पत्नी देखील आहेत. खूप प्रफुल्लजी आज खरं तर निवडणुकीमध्ये नाही आहे, तरी पण त्यांच्या भोवतीच ही निवडणूक फिरते असं आताचं चित्र दिसतंय. कसं बघताय तुम्ही या निवडणुकीकडे?
मैं उतना ही बोलूँगी कि जनता हमारे साथ है और जो हमने पिछले 30 साल से काम किए हैं वो दिखता है।
2019 में भारतीय जनता पार्टी की दिल्ली की और मुंबई की सरकार के खिलाफ में स्पष्ट नाराजगी का वातावरण पूरे देश में नजर आ रहा है.
और हम जब जब हमारे प्रतिनिधि को चुन के भेजते हैं, जब प्रफुल्ल भाई हो या फिर इतर, तो सबने मिलके राष्ट्रवादी कांग्रेस और राष्ट्रीय कांग्रेस ने मिलके हमेशा से काम किए हैं और जनता को दिखता है और जनता उसका जवाब देंगी।
और 2014 में ऐसा हो गया था कि एक नया व्यक्ति मोदी के नाम पे आया, लोगों ने सोचा कि चलिए एक मौका दिया जाए, एक ऐसा कोई संयोग बन गया सारी बातों लेकिन 5 साल के
लेकिन आपको नहीं लगता कि अगर प्रफुल्ल भाई होते तो कुछ और यहाँ पे दिखाई देता चित्र यहाँ पे इलेक्शन में?
ये जनता ने ही बताया है कि प्रफुल्ल भाई जी पटेल 3.5 साल तक राज्यसभा में है और दूसरा कोई व्यक्ति आता है तो दो उम्मीदवार, दो खासदार हमारे ज़िले से जाएंगे, तो दो खासदार और दुगनी निधि और दुगना विकास हो सकता है।
बाद हर वर्ग के व्यक्ति को लगता है कि मेरा क्या हुआ. आज 15 लाख के वादे तो जुमलेबाजी थे, लेकिन आज किसान जिसको मोदी जी ने कहा कि मैं आमदनी आपकी 5 साल में दुगनी कर दूंगा, खर्चा जितना आता है उसके ऊपर 1.5 पट आपको मैं कीमत दूंगा, कुछ भी नहीं हुआ.
इसी की वजह से प्रफुल्ल भाई ने अपना नाम नहीं लेते हुए और किसी को भेजा है।
बल्कि 2014 की जो कीमतें यहाँ पर हमारे यहाँ धान उत्पादन होता है उससे आज 1000 रुपया कीमतें कम है.
जी, तर आपण पाहिलं की प्रफुल्ल पटेल यांचा संपूर्ण परिवार, जिथं त्यांच्या कन्या देखील आले आहेत, त्या देखील इथं मतदान करणार आहेत. तुम्ही बोलाल? <laughs> फक्त मतदान, प्रफुल्ल पटेल जर असते तर काय फरक पडला असता या मतदारसंघात? कारण दरवेळेस आपण बघतोय की प्रफुल्ल पटेल हे तिथं उमेदवार असतात, त्यानंतर एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, पण त्या रिंगणात नाही तरी देखील हा मतदारसंघ खूप चर्चेत आहे.
मैं हिंदी में बात करूंगी. देखिए, चुनाव लोगों की उम्मीद की आवाज़ है और पापा यहाँ खड़े रहे, श्री प्रफुल्ल पटेल या उनके उम्मीदवार, ये एक राष्ट्रवादी कांग्रेस का प्रयत्न है कि हम गोंदिया ज़िले के लोगों की मदद करें. पटेल जी या नाना जी खाली एक तस्वीर है लोगों के लिए, लेकिन ये पार्टी का काम है और हमें उम्मीद है कि लोग इस पार्टी को चुनेंगे, उनके काम को पहचानेंगे और हमें आगे बढ़ाएंगे.
पण तुम्हाला वेगळं नाही वाटत तर ते त्यावेळेस या निवडणुकीच्या रिंगणात नाही ते असते तर अजून काहीतरी वेगळं चित्र या मतदारसंघात पाहायला मिळालं असतं?
असं तुम्हाला वाटत नाही?
मुझे ये आप हिंदी में पूछ सकते हैं प्लीज़?
आपको ये नहीं लगता कि अगर प्रफुल्ल पटेल जी यहाँ पे इलेक्शन में होते, अगर उम्मीदवार के तौर पे, तो यहाँ पे कुछ और हमें तस्वीर दिखाई देती? लोगों को लगता है कि प्रफुल्ल पटेल जी यहाँ पे उम्मीदवार होते तो और बेहतर यहाँ पे परिणाम दिखाई देता.
अभी देश में ऐसी परिस्थिति आ गई है कि लोगों को बस आगे बढ़ना है, काम देखना है कि अब मुझे नहीं लगता है कि एक चेहरा पहचान बन गया है लोगों का, और जो मिल के लोग प्रयत्न करते हैं उसकी ज़्यादा लोगों को उम्मीद है. और ये पटेल जी तो पूरे चुनाव के प्रचार में यहाँ रहे हैं, लोगों को पता है कि वो खड़े रहे या ना खड़े रहे, ये हमारा घर है, यही हमारी कर्मभूमि है और हम यहाँ लोगों के साथ रहेंगे.
बहुत बहुत शुक्रिया हमसे बात करने के लिए. तर मिलिंद, पाहिलं पूर्ण पटेल कुटुंबीय इथं मतदानाला आलेलं आहे आणि त्यांचं तेच म्हणणं आहे की प्रफुल्ल पटेल हे स्वतः जरी उमेदवार नसले तरी लोकांना माहिती आहे की त्यांच्या नावावरच ही निवडणूक लढवल्या जाते, त्यामुळे ते या निवडणुकीच्या रिंगणात नसले तरी देखील प्रफुल्ल पटेल यांच्या भोवतीच ही सगळी निवडणूक फिरणार आहे, हे अगदी आज मतदानाच्या दिवशी देखील स्पष्ट होतं.
फिरते. बर बर बर.